नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे आमचा शिफ्टिंगचा दिवस, म्हणजे आम्ही आता या फ्लॅटमधून दुसरीकडे शिफ्ट होतो आहे. तर आज ॲक्च्युली सकाळी तुम्ही थोडीशी क्लिप बघाल, त्याच्यानंतर मी अटॅच करेल की आम्ही तिकडे क्लिनिंगसाठी गेलो होतो. त्या फ्लॅटमध्ये सगळं क्लीन वगैरे केलं, बट तिकडे शूट करायला टाईम नाही मिळाला, कारण आम्ही इथे जे पॅकर्स अँड मुव्हर्स येणार होते तर त्यांना टाईम दिलेला, तर त्यामुळे आम्हाला इकडे पटकन यायचं होतं. शूट करत बसले असते तर खूप टाईम लागला असता तिथे, तर त्यामुळे शूट नाही केलं, पण क्लीन झालं आहे. आणि तुम्ही इथे बघा, सगळं सामान इकडे तिकडे पडलं आहे सगळं. या इकडे बघू शकता, सगळे रिद्वीचे खेळणे वगैरे आहे ते काढले, तिकडे पण कपडे वगैरे आहे, मॅट्रेस वगैरे, हे सगळं सामान इकडे पडलं आहे. किचनमध्ये सुद्धा सगळंच असं इकडे तिकडे अस्ताव्यस्त चालू आहे. म्हटलं जरा शिफ्टिंग करायचं आहे. तर हा एक आम्ही जार भरून घेतला आता, कारण तिकडे लगेच केंट काही फिक्स करणार नाही ना, तर त्यामुळे मग आजच्या दिवसापुरतं जेवढं पाणी लागणार तेवढं आम्ही जारमध्ये भरून घेतलं. इकडे देखील असे जे काही मला सामान भरून घ्यायचं होतं थोडेसे बॉक्सेस वगैरे भरले आणि बाथरूममध्ये वगैरे सुद्धा जेवढं काही सामान होतं तेवढं माझं मी भरून ठेवलं आहे. म्हटलं काही जास्त त्यांनाही आपण प्रत्येक गोष्ट सांगण्यापेक्षा ज्या गोष्टी माझ्या हातात आहे, मी करणार आहे, ते मी करून घेतलं. आता ते आलेत ॲक्च्युली, सामान सगळं त्यांनी वरती आणलं, नाश्ता करायला गेले होते ते लोक, तर ते येतील आणि सगळं पॅक करतील पटकन. सो आता आम्हाला जायचं आहे आज ह्या फ्लॅटमधनं. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण इथे राहत असतो तेव्हा काही वाटत नाही की अरे हां चला रेंटने राहतोय किंवा असं काही थोडीफार फिलिंग कधीतरी येत असते. बट जेव्हा निघतो, फ्लॅट सोडत असतो, तेव्हा असं वाटतं अरे नाही, छान होतं सगळं, <laughs> असं काहीच असतं. तर चला आता पॅकिंग करतो पटापट. आज सामान ॲटलिस्ट किचनचं तरी तिकडे लावून झालं पाहिजे असं टार्गेट आहे. Let's see. रिद्वीचं आणि रिद्वीच्या बाबांचं इकडे जेवण सुरू आहे. रिद्वी, से हाय.
हाय.
तिला कुठे भेटलं हे?
हे आणलं कुठून तरी.
अरे यार, ही पोरगी एन टाइमला काहीतरी काम काढते. तर चला आपण पॅकिंग वगैरे करू आणि आता तिकडून निघायचं आहे लवकर लवकर.
इथे जी काही गडबड सुरू दिसते ती आहे नवीन घरात क्लिनिंगसाठी जाण्याची. तर सकाळी सकाळी आम्ही सर्वात अगोदर नाश्ता केला आणि म्हटलं तिकडे पहिले क्लिनिंग करून यावं, म्हटलं कसं मग सामान ठेवायला थोडं इझी जाईल. आणि आम्ही 10चा टायमिंग दिलेला पॅकर्स अँड मुव्हर्सला. सो आम्ही निघालो आणि खूप गडबडीत खूप फास्ट जेवढं शक्य होईल तेवढं क्लीन केलं सगळं तो फ्लॅट. आणि बघा इकडे रिदूचं हे घ्या, चेअर पाहिजे, स्टूल पाहिजे, असं का सगळं चालू आहे. आणि आम्हाला खूप लेट झालं तिकडनं येता येता. आम्ही पोहोचलो घरी आणि लगेचच ते आलेलेच होते मुव्हर्स अँड पॅकर्स आणि लगेच जे पॅकिंग आहे ते करायला सुरुवात झाली. बघा किती फटाफट सगळं पॅकिंग सुरू आहे.
तर बघा, हे सगळं सामान जे आहे ते पॅक झालं आहे आणि वाटत नाही असं घरात एवढं सामान आहे असं. जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं काय नाही बाबा, फ्रीज, वॉशिंग मशीन, कबड बस इतनं ही आहे. पण नंतर जेव्हा काढतो सामान बाहेर तेव्हा पॅकिंगच्या वेळेस कळतं की अरे बापरे, किती सामान आहे आपल्याकडे. रिद्वी, जायचं?
नाही.
ओके, रेडी. हा, दीपक साहेब थोडे हेल्प करताय आता. ओके, हॅपी. चलो आता किचन ऑलमोस्ट पॅक झालं आहे. आता किचनमध्ये काही राहिलं नाही आहे, तर सगळंच झालं आहे. फक्त आता केंट तर आम्ही घेऊन जाणार आहे आणि फ्रीज बाकी आहे, बाकी तर सगळं झालं. हे सगळं
दे ना.
सामान सगळं पॅक झालं आहे आता आणि दीपक आणि बाकीचे जे सोबत आहेत तर ते सगळे ठेवून देत आहेत, सगळं सामान खाली घेऊन जातात. आणि रिद्वी बाला लागली आहे भूक, मग तिला चिप्स आणून दिले. अजून काय खाते रिद्वी तू?
दे.
आणि तू जेवण केलं का?
नाही केलं.
केलं होतं ना?
केलं होतं.
ऑमलेट चपाती कोणी खाल्ली?
उजवीने.
येस. आणि आता बघा सगळं सामान पॅक झालंय इकडे तिकडे बाहेर पण, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं इकडे सगळं सामान आहे. आणि मी काय करते तर घर आता पूर्ण रिकामं झालं, जेवढं रिकामं झालंय तेवढं बघा असं कचरा वगैरे बरंच पडलंय, तर ते सगळं झाडून घेते व्यवस्थित, कारण आपण जिथून जातोय तर आपला जो कचरा वगैरे जे काय असतं ते सगळं आपणच घेऊन जायला पाहिजे. सगळं झाडून वगैरे व्यवस्थित क्लीन करून ठेवणार आहे. सो फ्लॅट ओनरलाही काही त्रास नको की आपण कचरा करून जायला नको, ते मलाच विचित्र वाटतं. जेव्हा आम्ही संभाजीनगरचा फ्लॅट सोडला होता तेव्हा देखील मी व्यवस्थित सगळं क्लीन करूनच मग निघाली होती, तर सेम मी करते आता.
नवीन घरात बघा सामान सगळं पोहोचलं आहे आणि ही गॅलरी आहे, तिथे सगळं वस्तू ठेवून दिल्या एक सोबत, म्हटल्यानंतर हव्या तशा त्या लावता येतील. आणि सोफा अजिबातच दरवाजातून आतमध्ये येत नाही आहे बघा, सगळे खूप प्रयत्न करतात, लिटरली अर्धा तासापासून सोफा कसामध्ये घ्यायचा ते डिसाईड होतं आहे.
काय झालं
त्याच्यात काहीच नाही सगळं.
मग आता काय करायचं?
आता घरी आलं ना घरी.
कुठे घरी?
न्यू घरी आहे ना न्यू.
न्यू घरी? आता आपण न्यू घरीच चाललोय परत. जायचं ना?
जायचं.
ठीक आहे.
काय?
आता आम्ही ॲक्च्युली रात्रीचे 7:30-8 वाजता आहे, तर पुन्हा इकडे आलो होतो. तिकडे सगळं सामान ठेवलं आहे, फक्त लावलं काहीच नाही आहे. तर जे काही पॅकर्स अँड मुव्हर्सने व्यवस्थित ठेवलं आहे तेवढंच फक्त. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं खाऊन घेतलं, बाहेर आलो होतो, खूप भूक लागली होती सकाळपासून, व्यवस्थित जेवण नाही काही नाही. तर
आणि इकडे आलो का तर आम्हाला राउटर घेऊन जायचं होतं. रिद्वी खूप चिडचिड करत होती, म्हटलं थोडंसं ती पण थोडं बिझी होऊन जाते. आणि त्यातल्या त्यात ना दीपकच्या मोबाईलला अजिबातच नेटवर्क नाही आहे त्या घरात, हे आम्हाला कळालं. त्यामुळे मग हॉलमध्ये त्यांना वायफाय पाहिजे होतं. सो आम्ही राउटर घ्यायला आलो आणि आम्ही केंट पण इथेच ठेवलं आहे. तर ते उद्या घेऊन जाणार आहे, कारण आम्हाला तिथे आज लगेच लावायची सोय नाही आहे तिथे लगेच, तोपर्यंत मग इथंच लावू म्हटलं. आणि आम्ही उद्या फ्लॅट सोडणार आहे तसं हा. तर ते घ्यायला आलो आणि रिद्वीचं सुरू आहे, मला कबड नाही आहे, माझे टॉईज इथे नाही आहे, मला हे ट्रॉलीज ओपन करून बघितलं आणि पाणी नाही आहे, असं सुरू आहे तिथं सगळं. <laughs> चला आमचे लास्ट फ्यू मुमेंट्स म्हणण्यापेक्षा 10 मिनिट इन this flat. आणि दीपक आणि रिद्वी आता मोकळ्याचा मस्त आनंद घेत आहे. सगळा फ्लॅट रिकामा आहे, मस्तपैकी बॉल बॉल खेळायचं काम सुरू आहे. ना रिद्वी, काय खेळते तू?
हो ना. बॉल बॉल.
बॉल बॉल खेळते. ठीक आहे. ॲक्वागार्ड घेऊन जायचं, त्यासाठीच आम्ही आलोय. तर आता ते काढतो आणि घेऊन जातो पटकन. जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि केंट वगैरे सगळं घेऊन आलो आणि चावी पण आता आम्ही जे आमचे ब्रोकर होते त्यांच्याकडे हँडओव्हर करून दिली आहे. म्हणजे आता तो फ्लॅट सोडलाच आहे असं म्हणू शकतो आपण. आणि केंट पण इमिजिएट लगेच आणायचं म्हटलं की म्हटलं आता उद्या ते सर्व्हिस इंजिनियर आहेत त्यांना बोलवून घेऊ आणि त्याचं फिक्सिंग करून घेऊ. तसं अपॉइंटमेंट मी घेतली आहे. ते आजच येणार होते पण इथे पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम होता, तर कनेक्शन वगैरे मलाही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मग आज त्यांना म्हटलं आज नका येऊ, डिले केलं थोडंसं, उद्या या म्हटलं. तर सामान पण सगळं ऑलमोस्ट, म्हणजे एक खूप चांगली गोष्ट मला सांगायची आहे की माझं सगळं सामान लावून झालं आहे. म्हणजे काल आम्ही इथे आलो आणि आज माझं सगळंच झालं आहे. फक्त काय राहिलं आहे, राउटर पण आज मे बी 4 वाजताच त्याचे एअरटेलवाले सर्व्हिस इंजिनियर आहेत ते आले होते आणि राउटर पण आम्ही फिक्स करून घेतलं. ते काही घरी झालंच नाही, कारण ते काय हे करायचं असतं ना, त्याचं पूर्ण ते शिफ्टिंग वगैरे असं बरंच काही करायच्या गोष्टी आहेत. तर त्याचं काय झालं, शिफ्टिंग जर टाकलं तुम्ही, शिफ्टिंगची अपॉइंटमेंट टाकली तर 4-5 दिवस लागतात राउटर चालू व्हायला तुमचं. तर मग आम्ही काय केलेलं, तिकडचं तसंही स्किप करून टाकलं डायरेक्टली आणि इथे डायरेक्टली नवीन कनेक्शन घेतलं. म्हणजे अगोदरचं राउटर होतं त्याचं पोस्टपेड होतं, जे काही पैसे झाले ते आता पे करायचे आणि राउटर ते पिकअप करायला येणार आहेत. शिफ्टिंग केलं की मग अशाही काही गोष्टी होतात की थोड्याफार इकडे तिकडे गोष्टी करायला लागतात, थोडंफार मॅनेज करावं लागतं, थोडा लॉस होतो, थोडा गेन नाही होऊ शकत पण लॉस होतो. तर बाकी सगळं ऑलमोस्ट देवघर वगैरे सगळं सगळं अरेंज झालं आहे, काहीच राहिलं नाही आहे माझ्या मते. उद्या फक्त केंट फिक्स करायचं आहे आणि ऑलमोस्ट सगळं झालं आहे, TV वगैरे सगळं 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 झालं आहे. तर अशा पद्धतीने आमचं शिफ्टिंगचा जो आजचा आणि कालचा जे काही एक्सपिरियन्स होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला. I hope आता इकडे काही प्रॉब्लेम नसणार आहे आणि आम्हाला खूप छान वाटेल. तसं घर एकदम मस्त आहे आणि खूप मी पहिल्या मागच्याच ब्लॉगमध्ये जसं सांगितलं की खूप छान वाईब मला या घरातनं आली आहे जेव्हा मी बघायला आले तेव्हा, आणि चांगलं वाटतं इथे राहून.
I hope, बघू पुढे व्लॉग्समध्ये तुम्हाला सांगेलच की काय एक्सपिरियन्स आहे, कसं आहे. कसं असतं, एखाद्या नवीन गोष्टीत आपण घेतो किंवा नवीन घरात आपण राहायला जातो, तिथे राहायला गेल्यानंतर थोडेसे काही प्रॉब्लेम्स, थोडे क्रायसिस आपल्याला फेस करायला लागतात. ते हळूहळू राहून कळतात. जसे की एखादा फोन आपण परचेस केला, त्यात काय प्रॉब्लेम आहे हे आपण जेव्हा यूज करतो तेव्हा कळतं. जोपर्यंत परचेस करायचं तोपर्यंत फक्त चांगल्या चांगल्या गोष्टीच आपल्याला माहिती असतात. तर तसंच काहीसं आहे. तर चला आता सगळे झोपायचं आहे, जेवण वगैरे करायचं आहे. तर आजचा ब्लॉग म्हटलं इथेच एंड करू. चला तुमच्यासाठी आता या नवीन घराचे नवीन ब्लॉग स्टार्ट होतील. तर येस, येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चलो टाटा, बाय बाय.